तुम्ही त्यांनाच बोलायला. अरे त्याचा आका कोण आहे हे बघा ना. देवेंद्र पंत फडणवीसला कोण विचारणार या महाराष्ट्रातल्या धनगरांचं काय? तुम्ही वर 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 त्यांनाच लागला हे करायला. ह्याचा आका, ह्या सगळ्या गोष्टीचा मास्टर माइंड कोण असेल तर देवेंद्र पंत फडणवीस आहेत. हे मी जबाबदारीने बोलतोय. मी सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो. काल परवा चार दिवस झालं, चार दिवसापासूनच्या प्रतिक्रिया आहेत. कुणी म्हणतं फडणवीस साहेब तुम्ही सुसंस्कृत नेते आहेत, तुम्हाला हे मान्य आहे का? कुणी म्हणतं हे तुम्हाला पटतंय का? अरे मालकाला पटल्याशिवाय नोकर बोलतो का? बघा मालक कसा सपोर्टिव्ह आहे हे एका मिनिटात तुम्हाला मी दाखवतो. मी वकील माणूस आहे, आपल्याला पुराव्याशिवाय बोलता येत नाही जास्त. आवड साहेब, मालकाची प्रोत्साहन कसं असतं बघा. भाजपची एक आमदार बाई आहे, आमदार ताई आहेत. महिलांच्या मेळाव्यामध्ये महिलांनाच त्या कशा घोडे लावतात हे त्या व्हिडिओत ते सांगतात बघा.
चालताना जर देवा भाऊ कोण खेटून गेला ना तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच, तर त्याची तर आईझेडच.